है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाओ या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है।
अब कोर्ट ने क्या कहा? कोर्ट ने कुछ कहा?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्टाने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे त्यामध्ये. Yes, thank you, thank you sir, thank you.
अभी 1 to 1 दे दो अभी इंग्लिश में बोल, इंग्लिश बोल लेते हैं आप.
नहीं सर.
हिंदी में बोल दीजिए, हिंदी बोल दीजिए.
अच्छा.
सर, बता दीजिए. हाँ, अभी 1 to
court ने जो है तो 12 मार्च तक पीसी दिया.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
आज जेव्हा आरोपीला कोर्टात आणलं, आल्यानंतर प्रोड्यूस केलं गेलेलं आहे.
आरोपीला विचारलं की सत्य घटना काय आहे, तर आरोपीनं आम्हाला सांगितलं की गाडीमध्ये अगोदर ती चढली, नंतर मी गेलो आणि आमचं जे पण झालेलं आहे ते सगळं दोघांच्या संमतीने झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे.
नाही, मर्जीने झालं तर मग तो पळून का गेला?
ते या हॅलो.
तो मर्जीने झालाय असं जर तुम्ही म्हणताय तर तो पळून का गेला?
विथ कन्सर्न केलेलं आहे. आता तो का पळाला याच्याबद्दल आम्हाला माहित नाही. पोलिसांनी रिमांडमध्ये मागणी केली आहे की त्याच्याकडे मोबाईल जप्त करायचे, परत त्याचे मेडिकल करायचे. या मुद्द्याच्या आधारावर 15 दिवसात.
याच्या नाही, पण याच्या आधी देखील त्याच्यावर
पोलिसांची त्याच्या सोबत अजून कोण होता, त्याचे साथीदार कोण होते आणि अजून याच्यामध्ये कोण कोण सहभाग आहे, या सर्व गोष्टींचा खुलासा करण्यासाठी पोलीस कस्टडी.
तो पळून का गेला होता?
मोबाईल रिकव्हर झालेला नाही, त्याच्यासाठी 12 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
या आधी पण त्याच्यावरती नाही, या आधी त्याच्यावरती जे सहा गुन्हे आहेत तर त्यामधले पाच गुन्हे
वेपनच्या काही माहित नाही. बचाव केलेला आहे की as per the guideline of the Supreme Court, जर दोघांच्या मर्जीने जर कन्सर्न जर फिजिकल रिलेशन झालं असेल ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही. आणि हे जे झालेलं आहे ते यांचे जे पण झालेलं आहे सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आलेलं आहे.
आधीचे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यावरती खूप.
हो, त्याच्यावर ऑलरेडी 5 ते 6 गुन्हे आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये.
म्युच्युअल कन्सेंटनी झालंय की काय, हा तपासाचा भाग आहे. नाही, पण त्या मुलीच्या चारित्र्यावरती तुम्ही संशय व्यक्त करताय असं होत नाही का?
मिळालेली आहे 12 मार्च पर्यंत.
नाही.
मिळालेली आहे. देखिए, मैं हिंदी में बताता हूँ, हिंदी में.